आजचा पूर्ण स्वयंपाक मी अतिशय पौष्टिक बनवला आहे. शिवाय तो एकाच कुकरमध्ये मी बनवते आहे, त्याच्यामुळे आपला वेळही वाचतो, गॅसची बचत होते, काम झटपट होतं आणि पूर्ण स्वयंपाक तयार होतो. चला तर मग इथे मी कुकर घेतला आहे. यामध्ये आपल्याला ही शेवग्याच्या शेंगेची भाजी वापरायची आहे. शेवग्याचा जो पाला असतो ना तो मी इथे घेतला आहे निवडून. ही शेवग्याची पानं आपल्या तब्येतीसाठी खूप गुणकारी आहेत आणि आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश केलाच पाहिजे. पण याची जर सुकी भाजी केली ना तर बऱ्याच जणांना खायला आवडत नाही, त्यामुळे अशा वेगळ्या पद्धतीने मी ही भाजी बनवते, म्हणजे ती सगळ्यांच्या पोटात जाते. इथे मी 3 डाळी घेतल्यात, तूर डाळ, मसूर डाळ आणि मूग डाळ. आता या पानांमध्ये आपल्याला डाळी घालायची आहेत. या तीनही डाळी सेम प्रमाणामध्ये तिन्ही डाळी घेतल्यात, 2-2 चमचे किंवा असेच मी हाताने मुठीने यामध्ये घातल्यात, तीनही डाळी तेवढ्याच घेतलेल्या आहेत. आता हे सगळं आपल्याला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर तूर डाळीमुळे ॲसिडिटी होत असेल तर ती स्किप केली तरी चालेल, फक्त या 2 बाकीच्या डाळी वापरू शकता, म्हणजे मसूर डाळ आणि मूग डाळ, किंवा फक्त मूग डाळ किंवा फक्त मसूर डाळ किंवा फक्त तूर डाळ वापरली तरी चालेल. ही पानं आणि डाळी चांगल्या मी स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यामध्ये बऱ्यापैकी पाणी घातलं आहे. यामध्ये टोमॅटोच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी करून देखील घातलेल्या आहेत. आता इथे मी एका डब्यामध्ये 1 वाटी भात घेतला आहे, इंद्रायणी तांदूळ 1 वाटी घेतला आहे. हा चांगला पहिल्यांदा 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचा, धुवून त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि परत त्यामध्ये जेवढा तांदूळ आहे त्याच्या दुप्पट पाणी घालायचं. चवीपुरतं मीठ घातलं आणि हे सगळं मिक्स करून घेते. आता यामध्ये मी एक अशा पद्धतीचं स्टँड ठेवलं आहे, याच्यावरती हा कुकरचा डबा ठेवायचा, यावरती परत भातावरती झाकण ठेवायचं आणि अजून एक प्लेट मी यावरती ठेवते. आता याच्यामध्ये आपल्याला माझ्याकडे मोड आलेली मटकी होती त्यामुळे ती मी इथे वापरली आहे. तुमच्याकडे मोड आलेले मूग किंवा हरभरे यातलं काहीही तुम्ही इथे घेऊ शकता. थोडेसे कॉर्न देखील आहेत, ते पण मी यामध्ये घातलेत. याला आता झाकण लावायचं आणि हाय हीटवरती 2 शिट्ट्या आणि मीडियम हीटवरती 2 शिट्ट्या अशा मी इथे करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या कुकरच्या अंदाजानुसार करू शकता. कुकर होतोय तोपर्यंत इथे मी कणिक मळून घेते. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे गहू पिठामध्ये, सगळं मिक्स करून छान अशी कणिक मळून घ्यायची. कणिक मळत असताना जर वेळ असेल माझ्याकडे तर मी त्याला जास्ती मळत बसत नाही, थोडंसं एकसारखं करून घेते आणि भिजायला बाजूला ठेवते. भिजतीये तेवढ्या वेळात कणिक छान मुरली जाते, छान मऊसूत होते. कणिक मी बाजूला ठेवली. आता आमटीसाठी इथे मी लसूण आणि आलं घेतलंय, हे ठेचून घ्यायचंय.
माझा कुकर छोटा असल्यामुळे त्यामध्ये 2 डबे बसत नाहीत, त्यामुळे डायरेक्ट कुकरमध्येच मी डाळी शिजवून घेतल्या आणि डब्यामध्ये भात लावलेला आहे. कुकर थंड झाला आहे, वाफ निघून गेली आहे. याचं मी झाकण उघडलं आहे. ही मटकी मी बाजूला काढून घेते आणि या झाकणावरती जे पाणी आहे ते खराब नाही आहे, फेकून द्यायचं नाही, डाळीचंच पाणी आहे, त्यामुळे ते मी त्यामध्ये घालून घेते. आणि भाताचा जो डबा आहे तो बाजूला काढून घ्यायचा आहे. डाळीचं अजिबात पाणी भातामध्ये गेलेलं नाही आहे. भाताचा डबा बाजूला काढून घेते आणि यामधलं स्टँड पण आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि ही जी डाळ आहे ती पण छान मऊसूत शिजली आहे, घोटून घ्यायची आहे छान. डाळ मी इथे चांगली एकसारखी करून घेतली आहे. डाळीला आता फोडणी करून घेते. त्यासाठी कढई गरम करून घेतली. यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी घालायची. तेल अगदी छान गरम असलं पाहिजे, म्हणजे याला फोडणी छान बसते. कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि ठेचून घेतलेला आलं आणि लसूण घालायचं आहे. हे थोडंसं यामध्ये परतून घ्यायचं आहे. लसूण हलकासा लालसर झाला की यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे आणि 2 चमचे आपला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. हिंग घातला पाव चमचा. हे सगळं चांगलं परतून घ्यायचं. याला छान तेल सुटलं की शिजवून घोटून घेतलेली जी डाळ आहे ती घालायची आणि पाणी घालायचं. डाळ कितपत तुम्हाला सैलसर दाटसर हवी आहे त्यानुसार. चवीनुसार मीठ घालायचं. आता सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस मी मोठा ठेवते याला उकळी येईपर्यंत. हे अजून मला दाटसर वाटतंय तर यामध्ये मी अजून पाणी घातलेलं आहे. शेवटी मी यामध्ये अर्धा चमचा गोडा मसाला घातलाय किंवा तुमच्याकडे जो मसाला असेल तो थोडासा घालू शकता. मस्त टेस्ट येते या आमटीला. गॅस मोठा ठेवलाय. अशी आमटी केल्यामुळे ती भाजी पोटात जाते. नुसती भाजी खायची म्हटलं तरी कोणी खात नाही बऱ्याच वेळेस, त्यामुळे अशा पद्धतीने थोडी लपवाछपवी करून शेवग्याची भाजी तुम्ही मुलांना खाऊ घालू शकता. आता आमटी एका बाजूला शिजतीये तोपर्यंत इथे जे आपले स्प्राउट्स आहेत ते सगळं छान मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये कांदा, कोथिंबीर, मीठ घालायचं, थोडंसं लाल तिखट घालायचं आणि लिंबू पिळायचा. हवं तर तुम्ही थोडंसं ओलं खोबरं पण घालू शकता, मस्त टेस्ट येते त्याने. किंवा चाट मसाला घालू शकता लिंबाचा रस नसेल तर. मस्त असं स्प्राऊट सलाड तयार झालं आहे. आता आमटी मी बाजूला ठेवते आणि इथे आता गरमागरम अशी चपाती बनवून घेते. सगळे मेनू आपले तयार झालेत. सगळ्यात शेवटी छान अशी गरमागरम मस्त चपाती बनवतीये.
तुमच्याकडे कुकर मोठा असेल किंवा कुकरमध्ये 2 डबे बसत असतील तर तुम्ही 2 डब्यामध्ये असं भात डाळ लावू शकता. माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी अशा पद्धतीने बनवलं आहे. मस्त अशी खमंग आमटीही तयार झाली आहे. तिन्ही डाळी आपण एकत्र केल्यामुळे ती अजून पौष्टिक होते. तुम्हाला कसा वाटला आजचा हा माझा पौष्टिक मेनू मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच पद्धतीच्या झटपट होणारा स्वयंपाकाच्या रेसिपी तुम्हाला बघायच्या असतील तर कमेंटमध्ये सांगा. परत भेटू एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.